घरातल्या सर्वांचं करता करता मात्र स्वतःकडे कधी दुर्लक्ष होते हे कळतच नाही. मग अगदी वयाची तिसी ओलांडली की मग गुडघेदुखी, कंबरदुखी किंवा पायदुखीचे त्रास सुरू होतात आणि याचे सर्वात मोठे कारण आहे की शरीरातील कॅल्शियमची कमतरता, ज्यामुळे अशा त्रासांना आपल्याला सामोरे जावं लागतं. पण आज आपण अगदी कॅल्शियमने भरपूर मस्त शक्तिवर्धक आणि पौष्टिक असे लाडू पाहणार आहोत, जो तुम्ही रोज एक लाडू खाऊ शकता. चला तर आता साहित्य पाहूया काय काय लागणार आहे ते. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. तर चला आपण आज लाडूची रेसिपी पाहणार आहोत, गव्हाच्या पिठापासून बनणारे लाडू. तर इथे मी 1 किलो गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि खारका घेतलेले आहेत, 3 पाव खारका आहेत. गूळ 1 किलो घेतलेला आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी गूळ पावडरही घेऊ शकता. आणि 100 ग्रॅम डिंक घेतलेला आहे आणि बदाम घेतलेले आहेत कट करून आणि काजूही घेतलेले आहेत, आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मी ते एक एक वाटी भरून कट केल्यानंतर एक मोठी वाटी भरून घेतलेले आहेत. थोडेसे बिया आहेत आणि जवसही घेतलेले आहेत. जवसही घालून पहा, खूप छान लागते. जवस छोटी वाटी अर्धी वाटी घेतलेले आहेत आणि खसखस आणि सूट पावडर आहे आणि खोबरे घेतलेले आहे. खोबरे तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी एवढे किसून घेतलेले आहेत आणि तूप लागणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण गॅसवर कढई चढवूया. कढई तापली की आपल्याला काही जिन्नस वाळले असेच भाजून घ्यायचे आहेत बिना तुपात आणि काही तुपात भाजून घ्यायचे आहेत. कढई तापलेले आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण खसखस भाजून घेऊया. खसखसी छान भाजलेली आहे, हे पहा लाल झालेली आहे थोडी. करपुनी द्यायची नाही, फक्त वास आला पाहिजे छान याचा. जवस भाजून घ्यायचे, गॅस कमीच ठेवायचा आणि भाजून घ्यायचे. हे पहा जवसही छान भाजलेले आहेत, काढून घेऊया. थोडेसे तूप घालून आता खोबरे भाजून घ्यायचे आहे. खोबरे करपून द्यायचे नाही, लाल झाले पाहिजे थोडेसे. खोबरे आता छान भाजलेलं आहे, काढूया याला पण.
तर आपण आता सगळ्यात पहिल्यांदा डिंक तळून घेऊया. चांगला तळून घ्या, चांगला नाही तळलं की ते दाताखाली आल्यावर चिकटतं सगळं. चांगला फुलेपर्यंत तळायचा. हे पहा छान फुललेला आहे, आता काढून घेते. डिंक चांगला तळून घ्यायचा. राहिलेलाही मी सर्व तळून घेणार आहे. असंच चांगला फुलेपर्यंत तळा म्हणजे छान लागतो. तर चला आता सर्व मी असेच तळून घेते. तूप घातलेलं आहे, आता बदाम आपण तळून घेऊया. बदामी छान लाल होईपर्यंत तळायचे. याच्यातच आता मी काजूही टाकते. तुपातच भाजून घ्यायचे हे सर्व. तर हे पहा, हे छान मी आता भाजून घेतलेलं आहे तुपात. तुम्हाला असं कट करून भाजायचे नसले तरी अख्खे तसेच बदाम आणि काजू तळून घ्या आणि मिक्सरला लावून प्लस मोडवर करू शकता. चला तर आता हे पण काढून घेऊया. हे बिया आपण गरम करून घेऊया याच्यात. हे बियाही तुम्ही कट करून घालू शकता आणि नाही घातल्या तरी चालतं. हे पहा बिया छान भाजलेल्या आहेत. तर चला आता बिया काढून घेऊया. तूप घातलेले आहेत, खारीक तळून घ्यायचे आहे. खारीक तळायला जास्त तूप लागत नाही. हे पहा तळून घेतले की मिक्सरला लगेच बारीक होते, नाहीतर तुम्ही खारीक पावडरही आणून करू शकता. हे पहा छान तळलेले आता काढून घेऊया. अशा सर्व आता तळून घेते. खारका मी आता तळून घेतलेले आहेत. चला तर आता पीठ भाजून घेऊया. घातलेलं आहे पीठ घालूया, अर्धा अर्ध करून भाजून घेऊया. बघूया जसं होईल तसं. तूप घालून आता कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहे पीठ. अजिबात गॅसची फ्लेम मोठी ठेवू नका. चला तर आता भाजल्यानंतर सांगते किती मिनटं लागली पीठ भाजायला. व्यवस्थित हलवत राहा सतत, खाली करपूनही द्यायचं नाही पीठ. हे पहा पीठ आता छान भाजलेलं आहे. याला मला 40 मिनिट लागले भाजायला. कमी गॅसवरच भाजून घ्यायचे, कलर असा झाला पाहिजे. तर आता उरलेले मी असंच भाजून घेते, काढून घेते आता भाजलेलं. तर हे आता हातानेच असं चुरून घ्यायचे आहे. चांगले तळून घेतले नाही हातानेच चूर होतात. हे पहा जास्त बारीकही करायचं नाही आणि खोबरंही असं हातानं थोडं हे करून घ्यायचं आहे. हे मी आता बारीक करून घेतलेलं आहे. हे पहा थोडं मोठं राहिलं तरी चालतं, काही नाही, छानच लागतं. हे पीठ भाजून घेतलेलं आहे, हे आता याच्यात घालूया. हे मी बिया मिक्सरला थोड्या बारीक करून घेतले, जास्त पावडरी केलेली नाही. खसखस आहे, खसखस मी काही बारीक केली नाही. जवस मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. खारीकी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे.
आणि हे ड्रायफ्रूट्स. गूळ ही मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, पहा. हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. सूट पावडरचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, सूट पावडर घाला. आणि हे पीठ थोडं थंड झाल्यावरच गूळ घाला, त्याशिवाय गूळ घालू नका, नाहीतर गूळ पागळेल. हे सर्व आता चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर तूप थोडे गरम करून घालायचे आहे आणि मिक्स करून बघायचे लाडू बनतात का, मगच तूप लागले तर घालायचे, नाही घालायचे नाही. तरी मी कमी तुपातच रेसिपी दावलेली आहे याचे लाडू. चला तर आता व्यवस्थित मिक्स करून घेते आधी. हे छान आता मी तूप घालून मिक्स करून घेतलेले आहे. तर चला आता लाडू बांधून घेऊ. जास्त मोठे करायचे नाहीत, जास्त लहान. जर तुमच्याकडून नाही बनले तरी तूप थोडं गरम करून घालायचे, छान बनतात. हे पहा, एवढ्या आकाराचे मी केले आहेत. असा एक चोळा मारायचा आणि बांधून घ्यायचे. हे पहा, खूप छान बनतात. पाक करायचं टेन्शन नाही, गूळ बारीक करून घालायचा आणि तूप घालायचे. नाही बनणार तर थोडं तूप गरम करून अजून घालायचे, छान बनतात. हे पहा, तर असे सर्व आता बनवून घेते मी. आता हे सर्व लाडू वळून घेतलेले आहेत. हे पहा, खूप छान बनतात. हे पहा, बिना पाकाचे बनवलेले आहेत. हे पहा, आणि रेसिपी पूर्ण पहा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, धन्यवाद.